नमस्कार मंडळी, jyotis kitchen मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळी विशेष आज आपण साजूक तुपातले रवा लाडू अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळणारे अशी रेसिपी बघणार आहोत. त्यासोबत मी तुम्हाला बिझनेसची आयडिया पण देणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रवा लाडू बनवण्यासाठी साहित्य बघूया. मी इथे चिरोट्याचा बारीक रवा घेतलेला आहे. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला बारीकच रवा पाहिजे. अर्धा किलो घेतलेला आहे. अडीचशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी पिठी साखर नसेल तर साखर मोजून ती मिक्सरला छान अशी फिरवून घ्यायची आणि चाळून घ्यायची. आणि एकशे पंचवीस ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. सर्व साहित्य मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे, म्हणजे वाट्याचं पण प्रमाण येईल आणि किलोच्या वजनी प्रमाण पण तुम्हाला समजेल. इथे बघू शकता अर्धा किलो रवा भरलेला आहे. करेक्ट रवा आहे अर्धा किलो. त्यानंतर आपल्याला पिठी साखर मोजायची आहे. पिठी साखर पण बघू शकता अडीचशे ग्रॅम इतकी पिठी साखर आहे. मी ती साखर घेऊन मिक्सरला छान फिरवून घेतली होती. पुन्हा वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. एकशे पंचवीस ते एकशे तीस ग्रॅम इतकं साजूक तूप आहे. आपण आता सर्व साहित्य बघितलं, वाटीचे प्रमाण पण बघितलं आणि वजनी प्रमाण पण बघितलं. गॅसवर आता मी इथे कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं, छान वितळू द्यायचं आहे. गॅस मी इथे कमीच ठेवलेला आहे, कारण कढाई स्टीलची असल्यामुळे मध्यम आचेवरच मी इथे रवा भाजून घेणार आहे. रवा टाकायचा आणि तुपामध्ये छान असा मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे आपल्याला संपूर्ण. याचा कलर पण बदलला नाही पाहिजे, ह्या पद्धतीने आपल्याला रवा भाजायचा आहे. तुम्हाला जर किलोचे प्रमाण घ्यायचे असेल तर एक किलो रवा साठ रुपयाचा होतो. अर्धा किलो साखर लागेल. साखर होती चोवीस रुपयाची. पाव किलो इतकं साजूक तूप लागतं, म्हणजे अडीचशे ग्रॅम तूप आपल्याला पडतं एकशे बहात्तर रुपये. गॅस आपल्याला पन्नास रुपयाचा लागेल. त्यानंतर वेलदोडे बेदाणे साठ रुपये. किलोच्या प्रमाणामध्ये टोटल आपली तीनशे सहासष्ट रुपये होत आहे. पण आपण हे होलसेलच्या प्रमाणामध्ये दुकानातून आणायचं आहे, म्हणजे आपल्याला बिझनेस करायचा असला तरीही ते कमी आणि स्वस्तामध्ये पडतं. रवा आपल्याला अधूनमधून छान असा भाजून घ्यायचा, एकसारखा हलवत छान भाजायचा आहे. अजिबात त्याचा कलर बदलू नाही द्यायचा आणि छान असा भाजून घ्यायचा आहे. मी हे तुम्हाला रिटेलची भावानुसार सांगितलेले आहे रेट, आणि तुम्ही याची विक्री एक किलोच्या प्रमाणामध्ये सहाशे ते साडेसहाशे रुपये किलो इतका साजूक तुपातला रवा लाडू विकू शकता. आणि हे एक किलो प्रमाणामध्ये वजनी प्रमाण म्हणला तर दोन ते अडीच किलो इतका लाडू भरतो. तुम्हाला मी एक किलो प्रमाण सांगितलेलं आहे. आपण आता अर्धा किलोचं प्रमाण बघूया. रवा आहे अर्धा किलो तीस रुपये, पिठी साखर बारा रुपये, साजूक तूप एकशे पंचवीस रुपये ग्रॅम शहाऐंशी रुपयाचं होतं. गॅस धरूया आपण पंचवीस रुपये, वेलदोडे बेदाणे तीस रुपये. टोटल आपल्याला खर्च होत आहे एकशे त्र्याऐंशी रुपये. हे अर्धा किलोचे लाडू वजनी प्रमाण म्हणाल तर एक ते सव्वा किलो भरतात. हा बिझनेस तुम्ही वर्षभराचा फक्त दिवाळीतच करू शकता. सर्व सामानाची किंमत काढून खर्च ॲड करायचा आहे. आपण जे लाडूला पॅकेजिंग वापरणार आहे त्याचं पण त्यामध्ये खर्च ॲड करायचा. कुरिअर चार्जेस किंवा घरगुती तुम्ही व्यवसाय करणार असाल तरीही तुम्ही करू शकता. आपल्याला एक किलो किंवा दोन किलो प्रमाणामध्ये किती लाडू बनतात त्यानुसार आपण कॉस्टिंग काढायचं आहे. आपल्याला अधूनमधून रव्यामध्ये साजूक तूप टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि मी जे लाडूचं प्रमाण दिलेलं आहे त्या पद्धतीने लाडू नक्की तयार करून बघा. ह्या दिवाळीला तुम्ही छान बिझनेस कराल, मला नक्की खात्री आहे. आजची माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. खरंच ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्यांना लाभ होऊ द्या. लाभ झाला ना त्यांचाही फायदा होईल अशी मी आशा करते. मला संपूर्ण रवा भाजण्यासाठी दहा ते बारा मिनिटं लागलेली आहे, अगदी कमी गॅसवर. मी इथे अगदी स्लो गॅस ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पिठी साखर टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे गरम असल्यावरच मिश्रणामध्ये टाकायचं, म्हणजे लाडूही छान आवळले जातात आणि छान तयार होतात. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पिठी साखर संपूर्ण मिक्स झालेली आहे. छान अशी दाबून द्यायची आणि झाकण ठेवायचं. गॅस मी इथे लक्षात ठेवा बंद केलेला आहे आणि दहा मिनटं पंधरा मिनटं झाकण ठेवायचं, मुरू द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर चेक करूया. आपली पिठी साखर रव्यामध्ये छान मुरलेली आहे. यामध्ये इलायची पावडर टाकलेली आहे एक अर्धा चमचा. जे आपलं साजूक तूप उरलेलं होतं त्यातलं मी एक चमचा ह्यामध्ये टाकून घेतलं. अजूनही मिश्रण कोमटच आहे, थोडंसं गरमच आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे लाडूला छान बॉन्डिंग येईल आणि छान बांधल्या जातात, त्यामुळे यामध्ये एक चमचा भर तूप टाकलं. मी इथे आता मिक्सरचं भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये मी आधीच पिठी साखर काढलेली होती, त्यामध्येच मी रवा टाकून घेतलेला आहे. झाकण लावायचं, ऑन ऑफ करत छान फिरवून घ्यायचं ह्या पद्धतीने. रवा आणि पिठी साखर त्यामध्ये छान मिक्स झालेली झाली पाहिजे, म्हणजे लाडू आपले छान ओळल्या जातात. बघू शकता मिश्रण छान तयार झालेलं आहे, लाडू छान ओळल्या जात आहे. सर्व मी असंच बारीक करून घेणार आहे, मिक्सरमधनं फिरून घेणार आहे ह्या पद्धतीने. दुसरंही भांडं असंच मी तयार करून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने असे साजूक तुपातले मऊ लुसलुशीत तोंडामध्ये टाकताच विरघळणारे विरघळणारे रवा लाडू नक्की तयार करून बघा ह्या दिवाळीला. आणि हो, मी ज्या टिप्स दिलेल्या आहे तुम्हाला सर्व किती खर्च येतो आणि किती नफा होतो हे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्व मिश्रण मी इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे. एक बेदाणा लावायचा आणि हा लाडू आपण छान वळून घेणार आहोत ह्या पद्धतीने. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये एक ते किंवा सव्वा किलो लाडू बनतात आणि तुम्ही अर्धा किलो किंवा अडीचशे ग्रॅम किंवा पावशेर असे लाडू विकले ना तरीही छान नफ्यामध्ये राहतात. पावशेर लाडू तुम्ही एकशे सत्तर किंवा एकशे ऐंशीपर्यंत विकू शकता आणि एक किलोच्या प्रमाणामध्ये सहाशे ते साडेसहाशे हे लाडू विकू शकता, कारण हे साजूक तुपातले आहेत त्यामुळे याची किंमत तुम्हाला तेवढीच ठेवावी लागेल. बघू शकता किती छान मऊ तयार झालेला आहे रवा लाडू. दुसराही लाडू मी असाच तयार करून घेणार आहे. त्याला छान बेदाणा लावायचा. हे लाडू बनवण्यासाठी अजिबात पाक तयार करायची गरज नाही. ज्यांना पाकाचे लाडू जमत नाही तेही लाडू अगदी डोळे झाकून बनवतील अशी आशा करते किंवा करू शकता. दुसराही लाडू बघू शकता किती छान तयार झालेला आहे. अगदी मऊ, दिक बघता क्षणी खावेसे वाटणारे साजूक तुपातले रवा लाडू तयार झालेले आहे. आणि हो, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ह्या दिवाळीला नक्की असे साजूक तुपातले रवा लाडू तयार करून बघा.
बघा किती सोप्या पद्धतीने आपण आज rava ladoo तयार केलेले आहे. ज्यांना बिझनेस करायचा त्यांनी माझ्या टिप्स नक्की फॉलो करा आणि jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते, बघू शकता किती छान तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात तेही कळवा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.